सुनंदाई कृषी उद्योग. आमच्याकडे पारंपरिक पद्धतीनं निर्मित नैसर्गिक गुणधर्म असलेलं रसायनविरहित लाकडी घाण्याचं 100% शुद्ध आणि सात्विक खाद्यतेल मिळेल. तसेच इतर कृषी उत्पादनं मिळतील. आमचा पत्ता: सुनंदाई कृषी उद्योग, तेरसे कंपाऊंड, गवळदेव मंदिर नजीक, Kudal. संपर्क 9869274319. तेव्हा सात्विक खा, दीर्घायुषी व्हा.
Ratnagiri शहरानजीक असलेल्या सडामिऱ्या आणि जाकीमिऱ्या गावातील 176 हेक्टर खाजगी क्षेत्र पोर्ट औद्योगिक क्षेत्र म्हणून जाहीर करण्यात आलं आहे. महाराष्ट्र औद्योगिक विकास अधिनियम 1961 अन्वये भूसंपादन कार्यवाही करण्याबाबतची अधिसूचना 29 जुलैला जारी झाली आहे. विविध वस्तूंच्या स्टोरेज, व्यवस्थापन, वितरण आणि वाहतुकीसाठी या क्षेत्राचा विकास होणार असल्याचं मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मिती होणार आहे. राज्यातील महाराष्ट्र औद्योगिक विकास मंडळानं उद्योगधंद्याला चालना मिळावी, नवे उद्योग येण्यासाठी जिल्ह्यातील तालुक्यांमध्ये औद्योगिक क्षेत्र निर्माण करण्याचा निर्णय शासनानं घेतला आहे. याचाच एक भाग म्हणून सडामिऱ्या आणि जाकीमिऱ्या येथील खाजगी क्षेत्र पोर्ट औद्योगिक क्षेत्र म्हणून जाहीर करण्यात आलं आहे.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज.